बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट करा, लाईक करा. पाचच मिनिटं लाईव्ह आहे, सगळ्यांनी कमेंट करा. बोला, झालं का जेवण वगैरे? लपून बसू नका, लाईक करा, कमेंट करा. हाय हाय संदीप दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. कसे आहात? Shri Swami Samarth. Thank you comment केल्याबद्दल.
आमची पण बायको चपात्या करत आहे. हो का संदीप दादा, खूप छान. मग जेवण नाही झालं का मग संदीप दादाचं आणखी? लाईक केलं, thank you. कोणी लाईक केलं तर नाही अजून. हो का? कुठून आहे ताई? मी जालन्यावरून आहे. तुम्ही कुठून आहात? लाईक केलं तर कमेंट पण करा. जास्त वेळ नाही घेणार तुमचा मी, थोडाच वेळ लाईव्ह आहे. तुम्ही कुठून आहात दादा? सांगली, अच्छा, खूप लांबून आहात मग. सांगलीवरून खूप लांबून आहात. तीन लाईक आले बाप्पा आणि कमेंट एक पण नाही. लाईक डन ताई. उत्तम दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? आणि लाईक केलं, thank you. Shri Swami Samarth. Sandeep दादाने पण लाईक केलं, thank you Sandeep दादा. आणखीन एका जणाने लाईक केलं पण ते पळून गेले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उत्तम दादा, झालं का जेवण वगैरे? उत्तम दादाचं झालंच असेल. मी छान आहे ताई. हो का? म्हटलं चला या चॅनलवर पण घेऊ थोडीशी लाईव्ह, जुने लोक येतील, सगळे भेटतील. जेवण नाही अजून ताई. हो का? हो, तुम्ही एका ड्युटीहून आले असतील तर मग सारच पाहावं लागतं ना. जेवणाला उशीरच होतो कोणाला पण. आता सध्या नाही करीत आताच्या.
ताई जातो, चेहरा का दाखवत नाही? ताई जातो. हो दादा, thank you. चेहरा का दाखवत नाही दादा? आजच लाईव्ह घेतली मी, पहिलीच लाईव्ह आहे माझी. रोज येत जा लाईव्हला. याच कारणामुळे जास्त लाईव्ह घेत नाही. तुम्ही दोन्ही टाईम चपात्याच खाता का? हो दादा, दोन्ही टाईम चपात्या नाही खात, पण ना बाजरी सध्या शेतातली आलीच नाही, त्यामुळे चपातीच खावी लागते. ताई गुड नाईट. हो दादा, गुड नाईट. उत्तम दादा शेतातलं ना सध्या बाजरी आली नाही आणि घरची पण आणली नाही, त्यामुळे चपातीच खातो. झाल्या माझ्या चपात्या पण. चला करते मग बंद. खूप गरम झालं मला इथं, मी जाते. ज्वारी पेरला ज्वारी काय ज्वारी पण नाही पेरली उत्तम दादा. बापरे, काय गरम व्हायला लागलं. नाही होत दादा, नाही पेरली ज्वारी. कपाशी असल्यामुळे ज्वारी नाही पेरत जास्त. चला करते बंद, खूप वेळ झाला. त्या चॅनलवर लाईव्ह आहे, चार्जिंग नाही आज. उत्तम दादा, करू का बंद सांगा.